चला तर मंडळी, आषाढी एकादशी जवळच आहे. चमचमीत फराळ तर व्हायलाच हवा. एक कप भगर म्हणजेच वरई घेतली आहे, त्यामध्ये तीन चमचे साबुदाणा मिक्सरला पावडर करायची. कढईमध्ये तेल किंवा तूप गरम करायचं. जिरे आणि ठेचलेली मिरचीची खमंग फोडणी करायची. त्यामध्ये तयार केलेली पावडर, चवीनुसार मीठ घालून मंद आचेवर तीन ते चार मिनिटं भाजून घ्यायचं, हलका सुगंध येईपर्यंत. एक कप भगर होती तर दोन कप गार पाणी घालायचं. सतत मिक्स करत मंद आचेवर चांगला गोळा होईपर्यंत शिजवून घ्यायचं. छान गोळा झालेला आहे. कढई सोडली की गॅस बंद करून मिश्रण ताटात काढून संपूर्ण गार करायचं. गार झाल्यानंतर मध्यम आकाराचा बटाटा उकडून गार करून साल काढलाय तो किसून घालायचा. दोन चमचे भाजलेला शेंगदाण्याचा जाडसर कूट आणि दोन चमचे दही घालून एकजीव करायचं. छान गोळा तयार झालाय. पाच मिनिटं झाकून बाजूला ठेवायचा. पाच मिनिटांनंतर हाताला पाणी लावून मेदूवडे करायचे आणि चांगल्या गरम तेलामध्ये मोठ्या आचेवर हे मेदूवडे तळायचे. एक वडा घालायचा, थोडासा सेट झाला की मध्ये झारा आडवा ठेवून दुसरा वडा घालायचा किंवा मग पॅनमध्ये तळू शकतात. भरपूर टिप्ससोबत डिटेल रेसिपी चॅनलवर आहे. टायटलमधल्या त्रिकोणावर क्लिक करून नक्की पहा. चमचमीत मेदूवडे तयार.